बोला.
Swami Samarth काका.
गण गणोरकर, हा आशीर्वाद आहे खूप.
हा, Swami Samarth काका. काका, आत्मज्ञान म्हणजे स्वतःविषयी एकरूप होणे आणि म- ब्रह्मज्ञान म्हणजे ब्रह्माविषयी, ब्रह्मांडाशी एकरूप होणे, असंच त्याचा सार घ्यायचा का?
Swami Samarth. ब्रह्मांडा ब्रह्मांडामध्ये म्हणजे सर्वत्र सर्वव्याप्त जे तत्व सर्व आहे त्या तत्वाचं शी एकरूप होणे म्हणजेच ब्रह्मस्वरूप होणे. समजलं ना? जो जो अशा प्रकारची एकरूपता प्राप्त करतो त्याला त्या ब्रह्मतत्वाचं ज्ञान प्राप्त होतं.
हम्म.
आणि जो आपल्या आपल्या स्वतःचं अधिष्ठान काय आहे, म्हणजे व्यक्तिपरत्वे जे अधिष्ठान असतं ते अधिष्ठान काय आहे याचं त्याला जेव्हा ज्ञान होतं, त्या ज्ञानामध्ये जेव्हा त्याच्या असं लक्षात येतं की माझं खरं अस्तित्व हा देह नाही किंवा मन बुद्धी चित्त अहंकार नाही, तर माझं खरं अस्तित्व जे आहे ते आत्मतत्व आहे, अशा प्रकारचं ज्याला ज्ञान होतं. आणि मग त्या ज्ञानाचा पुढचा भाग जो आहे की हे हे जे अस्तित्व हे केवळ माझं एकट्याचं नाही आहे, तर सर्वत्र सर्वव्याप्त आहे. प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक जीवमात्राचं अस्तित्व आणि माझं अस्तित्व ह्याच्यामध्ये कुठलाच भेद नाही आहे. अशा प्रकारची त्याला जाणीव झाली की तो आत्मतत्वातून ब्रह्मतत्वाच्या ज्ञानाकडे जातो. कारण ते ज्ञान जे आहे ना, जे माझं अस्तित्व आहे ते सर्वांचं अस्तित्व आहे, असं ज्ञान होणं म्हणजेच ब्रह्मज्ञान आहे. हा, ती सुरुवात आहे तशी. हा, म्हणजे
पण आत्मतत्वाचं ज्ञान जर पूर्ण झालं तर म्हणजे ते ऑटोमॅटिक ब्रह्मतत्वाचं ज्ञान अं, होईलच ना की?
होतच ते, होतच होतच ते होतच, म्हणजे ते स्वाभाविक आहे, तो प्रवास आहे तो.
हा. हम्म, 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 हम्म,
जेव्हा तुम्ही आत्म आत्मस्वरूपात जाता त्यावेळेस ते आत्मस्वरूप जे आहे ते कुठल्या व्यक्तीला व्यक्तिसापेक्ष नसतंच, ते व्यक्ती निरपेक्ष असतं आणि व्यक्ती निरपेक्षतेमध्ये गेले तर ते सर्व व्याप्त होतं.
हम्म, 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 हम्म,
आलं ना?
हम्म, हम्म. हो काका, हो, एकदम एकदम छान समजलं काका आज.
हा, म्हणजे जसं तुम्ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह म्हणता की नाही, तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह जे आहेत ना, जेव्हा संबंध ब्रह्मांडामध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह त्याच आहेत, म्हणजे त्याच्यात काही भेद नाही आहे, असं जेव्हा तुमच्या लक्षात येतं तेव्हा एखाद्या वस्तूचं किंवा एखाद्या ॲटमचं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह काय आहे आणि तशीच जी वेव्ह आहे ना ती वेव्ह ब्रह्मांडामध्ये पण आहे आणि त्याच्याशी रेझोनन्स झाला त्यांचा की तुम्ही त्या आत्मतत्वातून ब्रह्मतत्व कळालं का?
हम्म. हा हा. हम्म, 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 हम्म. झालं. हो हो हो, सिंक्रोनायझेशन झालं की झालं.
सिंक्रोनायझेशन आहे, बाकी काय.
हा, ओके.
आलं लक्षात?
चालेल, आशीर्वाद द्या काका, आशीर्वाद द्या.
आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद. स्वामी कृपा. बोला.
हे पूर्ण परब्रह्म साष्टांग
Shri Swami Samarth.
हा, स्वामी कृपा आहे, स्वामी कृपा आहे.
दंड.
बोला, कसे आहात तुम्ही?
एकदम आनंदात आहे आम्ही.
छान. हा, काय म्हणता? आवाज येत नाही बरोबर. बोला बोला.
आनंदात आहे आम्ही.
बस बस, तेच पाहिजे मला, बाकी काही नाही. आनंद हाच महत्व.
पूर्ण समोर बसून आम्हाला ज्ञानाचं म्हणजे अं, अमृत देत.
<laughs> बरोबर.
त्यापेक्षा अजून भाग्याची गोष्टच नाहीये काही.
नाही, खरं आहे, अगदी खरं. ही गोष्ट अगदी सत्य आहे आणि त्या भूमिकेतूनच तुम्ही ते घेताय, खूप आनंदाची गोष्ट आहे. हं? चला, अखंड कृपा आहे महाराजांची.
शंका कुठेच उरली नाही आता.
हो हो हो.
श्री स्वामी.
आणि चिरंजीव कुठे आहेत सध्या?
पुण्याला गेलेत.
पुण्याला गेलेत. ठीक आहे.
हा, सहा तारखेला नाही, सहाला रीता येणार आहे, मग ते तिघही रविवारी, पुढच्या रविवारी भेटतील.
मग रश्मी पण येणार आहे का?
येऊन आज्ञा असेल तर.
रश्मी <laughs> ठीक आहे, ठीक.
त्या सगळ्यांची बोगी मला चालवायचीच आहे.
हा, बरोबर.
<laughs>
<laughs> अगदी खरं आहे.
हा, हा.
हा, खूप आशीर्वाद महाराजांची अखंड कृपा आहे.
हा, बोला.
हां. हं.
स्वामी कृपा आहे. बोला.
स्वामी कृपा तरी आहेच आहे.
हो
आत्मतत्व आणि ब्रह्मतत्व याच्या यावर तुम्ही आजचं प्रवचन झालं.
हो हो हो
आत्मतत्व आणि ब्रह्मतत्व.
हो हो.
ब्रह्मतत्व जाणलं पाहिजे. हं.
हा, म्हणजे ब्रह्मतत्वापर्यंत जाणं हाच आपल्या जीवनाचा उद्देश आहे.
हो, उद्दिष्ट होतं.
मुळातून काय माहितीये का, की जसं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात ना की आपण विश्वरूप झालं पाहिजे.
हं.
तर विश्वरूप होणं याचाच अर्थ तर ब्रह्म, जर ब्रह्मांडामध्ये जे ब्रह्मतत्व आहे त्याच्याशी अभिन्नता आहे.
हो, हो. बरोबर आहे. हं.
हा, म्हणजे तो हा तिथे, कारण त्या ब्रह्म हा त्याच्याशिवाय भक्ती निर्माण होणार नाही.
तोच प्रयत्न माणसाने तोच प्रयत्न करायला पाहिजे.
मुख्य भक्तीचं भक्तीचं जे रहस्य आहे ना, ते रहस्य कशात आहे?
नाही, नाही.
तर भक्तीचं रहस्य म्हणजे सर्वत्र वासुदेव.
हं. हं. वासुदेव. हा सर्वत्र
हा हा ही जी भूमिका तुमची झाल्याशिवाय, आणि ते सर्वत्र वासुदेव म्हणजेच ब्रह्मतत्वाचं आकलन आहे.
हां. बरं, बरोबर.
हा, म्हणून तो सातवा सातवा आणि नववा अध्याय जो आहे ना, तो त्या ठिकाणी त्यांनी ब्रह्मतत्व सांगायला सुरुवात केली.
हं, हं.
पण त्याच्या आधी तिसरा चौथा अध्याय जो आहे ना, तो आत्म आत्मतत्व काय हेच सांगायला सुरुवात केली.
हं.
तो आत्मतत्व जे आहे ते त्या प्रकृतीमध्ये प्रतिबिंबित झाल्यामुळे तो जीवात्मा झाला, आत्म्याचा जीवात्मा झाला.
हं. हो, हो.
आणि जीवात्मा झाल्यानंतर त्याला कामना आहे, आसक्ती आहे प्रकृतीमध्ये, आणि त्या त्याच्यापासून मुक्त होण्याकरता त्यांनी कर्मयोग करावा.
हो. <unintelligible>
कर्मयोगाचा स्वधर्माने, स्वधर्माच्या आचरणाने त्याने ह्या सर्व वासनेचे आणि आसक्तीमधून त्यांनी मुक्त व्हावं, ह्याच्याकरता त्यांनी त्या जीवात्म्याला कर्मयोग आहे, त्या जीवात्म्याला स्वधर्माचरण आहे, आणि त्या जीवात्म्याने जीवभावाचा त्याग करून आत्मतत्वाशी एकरूपता साध्य करावी, आणि त्या आत्म आत्मतत्वाशी एकरूपता झाल्यावरच तो ब्रह्मतत्वाकडे जाईल.
हं. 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 हो. <unintelligible> हं. हं.
आणि मग संबंध ब्रह्मांड व्याप्त ते ब्रह्मतत्व आहे, म्हणून त्याला ब्रह्म असं म्हटलंय.
बरोबर आहे. हां.
ब्रह्म शब्दाची सुद्धा व्युत्पत्ती सांगितली.
हं. हो, हो. हं, कणाकणात
ब्रह्म ब्रह्म म्हणजे काय, की जे बृहद रूपाने आहे ते ब्रह्मतत्व आहे.
बरोबर आहे.
हा, तर हे म्हणून भगवद्गीताच पुन्हा एकदा सांगतायत वेगळ्या पद्धतीने.
ठीक. हो.
ते आहे ना, या ठिकाणी उपनिषदामध्ये आता हे Bruhadaranyak Upanishad हे याज्ञवल्क्य ऋषींनी हे पुन्हा एकदा त्याचं संपादन केलं, आणि त्यांनी शुक्ल यजुर्वेदातला हा जो काही ब्राह्मणाचा भाग आहे, ब्राह्मण ग्रंथाचा, तो या बृहदारण्यकात सांगितलेला आहे पूर्ण.
हं. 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 हं.
हेच भगवद्गीतेचा अभ्यास केल्यानंतर सगळं त्याच्यामध्ये उपदेश आले, ब्रह्मसूत्र आले.
हा? हो, सगळं ब्रह्म ते आधारभूत आहे पूर्ण. आधारभूत अध्ययन जे आहे ना ते भगवद्गीतेचं आवश्यक आहे. जोपर्यंत भगवद्गीता पूर्ण आकलन होत नाही तोपर्यंत उपनिषदात जाण्यात अर्थच नाही आहे.
नाही नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर.
Upanishad उपनिषदाचं ज्ञान तेव्हाच होईल ज्यावेळेस तुम्हाला भगवद्गीतेचं अध्ययन, भगवद्गीतेमध्ये तुम्हाला भागवताकडेही जाता येतं आणि भगवद्गीतेमध्ये तुम्ही उपनिषदाकडेही जाऊ शकता, असं आहे.
हो, अगदी.
म्हणून ज्ञान आणि भक्ती, ज्ञान आणि भक्ती आणि ज्ञान आणि भक्तीने युक्त असलेलं आचरण जे आहे त्या आचरणामध्येच योगशास्त्र आहे.
अगदी बरोबर. आचरण. हं.
योगशास्त्राचा संबंध त्या आचरणाशी आहे.
हं. हो, आचरण फार महत्वाचं आहे.
त्यामुळे आचरणातून तुम्हाला ज्ञान आणि भक्तीकडे आणि ज्ञान आणि भक्तीतून युक्त असलेलं आचरण हे सांगणारा ग्रंथ जो आहे तो भगवद्गीता आहे.
हं.
आणि म्हणून त्याला स्मार्त ग्रंथ असं म्हटलंय. भगवद्गीता हा स्मृती ग्रंथ आहे आणि Upanishad जे आहे ते श्रुती ग्रंथ आहेत.
हां.
बोला हळवे काका, बोला.
नमस्कार काका, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, नमस्कार. Shri Swami Samarth. बोला बोला.
खूप छान हा विषय आहे आणि जवळजवळ म्हणजे गीतेत गीता म्हणजे सगळं हेच आहे, म्हणजे आचरणशास्त्र तुम्ही आपण सांगितलं तसं गीता हे आचरणशास्त्र आहे
हो, अगदी अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर,
आणि संतुलित जीवन कसं जगावं
अगदी अगदी खरं आहे ते.
आणि आपलं सार्थक कसं करावं जीवन, याचाच हे खूप छान सोप्या सोप्या पद्धतीने आपण सांगताय.
हो
खूपच छान वाटलं, खूप छान वाटलं.
हो हो, आनंद आहे, महाराजांची कृपा आहे.
नमस्कार, नमस्कार काका.
हो, आशीर्वाद.
धन्यवाद.
हो, आशीर्वाद, आशीर्वाद. खूप आनंद आहे. बोला घाटोळ सर, बोला.
Shri Swami Samarth काका.
श्री स्वामी सर, बोला बोला.
आणि आपल्या बुद्धीमध्ये जे वास्तव्य म्हणजे आत्म्याचं वास्तव्य असतं त्याचं ज्ञान झालं पाहिजे.
हो
खरं तर बुद्धीमध्येच त्याचं वास्तव्य आहे
हो,
आणि मग ते जर आपल्याला ओळखू आलं तर त्याचं ज्ञान होतं.
खरं आहे ते. कारण बुद्धी ही त्याच्याकरताच दिलेली आहे.
हा
बुद्धीमध्ये जो विवेक शक्तीचा तुम्ही जर समावेश केला तर ती बुद्धी प्रगल्भ होते आणि त्या बुद्धीला म्हणजे जडचैतन्याचा जे काही विवेक आहे, विवेक शब्दच त्याच्याकरता झाला आहे की ज्या जडतत्वापासून चैतन्य कसं आहे वेगळं आणि त्या चैतन्याचं आकलन करणे म्हणजे अशाश्वतामध्ये शाश्वत तत्व, जडामध्ये चैतन्य पाहणे आणि त्या पाहण्याची दृष्टी म्हणजे विवेकदृष्टी आहे. आणि ती विवेकदृष्टी ही बुद्धीमध्ये टाकल्याशिवाय ती बुद्धीत प्रगल्भता येत नाही. म्हणून मनुष्याला बुद्धी त्याच्याकरता दिलेली आहे, असं आहे. हा, छान खूप.
आणि आपण जे म्हणतो की वेगवेगळे जसं अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, हा जो विज्ञानमय कोश आहे हा सगळा महत्वाचा आहे तिथे.
हा हो हो हो, त्या विज्ञानमय कोश,
विज्ञानमय कोशामध्ये त्याची जाणीव झाली पाहिजे. आणि मग जे सगळं तुम्ही आता सांगितलं सगळं की बा वेगवेगळे उदाहरणे देऊन असं, पण ते सर्वत्र वासुदेव हा शब्द म्हणजे एकदम टिपिकल आहे,
बरोबर आहे, अगदी बरोबर. हा. <laughs> अगदी तो सा-, सातव्या अध्यायामध्ये एकोणीसावा श्लोक आहे बरं का, तुम्ही एकदा पहा सातव्या अध्यायातले एकोणीस, की असा म-, मनुष्य अत्यंत दुर्लभ आहे की जो सर्वत्र वासुदेवाला पाहतो.
टिपिकल आहे. हो हो.
असा मानवामध्ये सुद्धा म्हणजे भक्तात सुद्धा दुर्लभ भक्त आहे असा की जो सर्वत्र मा-, वासुदेवाला पाहतोय, सर्वत्र त्या ठिकाणी परमात्मा आहे असं ज्याची दृष्टी आहे आणि असं त्याला दृश्य दिसतं, तर तो महात्मा हा अत्यंत जो दुर्लभ आहे आणि तोच माझं आत्मस्वरूप आहे. म्हणजे त्याने त्याला नुसतं म्हटलेलं नाही, तर ज्ञानी भक्ताला काय म्हटलंय त्याने की तोच माझं स्वरूप आहे म्हणून. म्हणून हा
आणि काका कसं होतं की तसं म्हणजे विवेक दृष्ट्या कळतं, आणि जेव्हा आपण ऍक्शन करतो तेव्हा ऍक्च्युअली आपण संसारामध्ये म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये जेव्हा आपण करतो तेव्हा आपला विसर पडतो,
हो हो हा हो बरोबर, विसर पडतो.
आपला विसर पडतो. ही जी मेख आहे त्यातली, म्हणजे हे आपलं कॅरेक्टरच आहे तसं, म्हणजे I have to improve
हो हा बरोबर आहे, बरोबर.
जे आहे वागणं, बोलणं, राहणं, इतरांकडे पाहणं, मला समजून घेणं, त्यांना समजून घेणं, आणि मी म्हणजे तोच आहे प्राथमिक, काही वेगळा नाही आहे, फक्त एखादा दुसरा शब्द त्याचा इकडे तिकडे झाला असेल वगैरे वगैरे.
हा हो. आणि याचं मूळ कारण, याचं, याचं मूळ कारण जे आहे ना तो जीवभाव आहे.
ह्या जो भाग आहे,
म्हणजे आता तुम्ही अगदी आयडेंटिफाय करायचंच झालं ना तर जीवभावातून ही जगतातली आसक्ती आली आहे. जगात किंवा प्रकृतीमध्ये जी आसक्ती आणि कामना निर्माण करणारं कोण आहे, हु is the culprit, असंच आपण शोधायचा प्रयत्न केला तर तो आपल्यामध्ये असलेला जो जीवभाव आहे ना तोच त्या ठिकाणी मुख्य कारणीभूत आहे. म्हणून त्या जीवभावात पासून आत्मभावात गेलं पाहिजे. आत्मभावात गेलं की ही तुमची जी समस्या सांगितली ना ती राहू शकणार नाही. तेव्हा आत्मभावात कसं जायचं बुवा, तर मग तेही सांगितलं की स-, तुम्हाला सहज अवस्थेमध्ये आत्मभावात आहेत. सहज अवस्था केव्हा येईल, जेव्हा स्वधर्माचं आचरण कराल तेव्हा सहजभाव होईल. कारण स्वधर्माच्या आचरणाने सहज, सहजभाव काय येतो, तर हेही सांगितलंय की स्वधर्म जो आहे तो कशाने बनला आहे, तर आपल्या सहज प्रवृत्तीच्या अवलंबनाने. जेव्हा सहज प्रवृत्तीचं अवलंबन होईल आणि त्याचं पुन्हा जगताच्या कल्याणाकरता वापर होईल ना, त्यावेळेस आपोआपच ज्या अहंकाराचे जे कारण आहे की मी शहाणा आहे, मी इंजिनियर आहे, मी डॉक्टर आहे, हे जे मी नावाचं त्याला बिरुद जे जोडलंय ना ते एकदा निघून गेलं की मग तो जो आहे तो त्या ठिकाणी आत्मस्वरूपात जायला लागतो. आणि आत्मस्वरूपात गेला एकदा की तो जीवभाव संपला. आणि जीवभाव संपल्यानंतर तुम्हाला आत्ताची काळजी वाटते ना ती राहणारच नाही.
हा राईट.
<laughs> छान, चला, खूप आशीर्वाद आहे, महाराजांची कृपा आहे. हा बोला.
नमस्कार काका, नागापूरकर.
हा ना, हा बोला बोला, कसे आहेत तुम्ही?
हां.
हा हा बोला बोला.
एकदम आनंदात आहे.
ऐकलं का आजचं प्रवचन?
हं. हो, आता ऐकलं, खूप छान वाटलं.
हा हा
अ, म्हणजे ब्राह्म ब्रह्माविषयी समजलं अ, की अ, फक्त ब्राह्मण नाही, ब्रह्माचं ज्ञान होणारा तो ब्राह्मण.
हा
आणि ही दुर्लभ आहे हेही समजलं.
हा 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 म्हणजे हे काय माहिती आहे, आपण म्हणतो आपण आम्ही ब्राह्मण आहोत किंवा आम्ही ऋग्वेदी आहोत, यजुर्वेदी आहोत, हे सगळं ठीक आहे, पण ब्राह्मणाची व्याख्या काय आहे जर आपल्याला माहीत नसेल, नाही का, तर आपण आम्ही ब्राह्मण आहोत असं म्हणण्याला अर्थ नाही ना, तुम्हाला व्याख्या कळाली पाहिजे.
आणि हं, हं.
तर जो जो ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण, जो ब्रह्मा ब्रह्मतत्वाशी एकरूप होतो तो ब्राह्मण, समजलं ना.
बरोबर. खरंच आहे.
आणि तोच परब्रह्म परमेश्वराला च भक्ती ही प्राप्त करू शकतो. भक्ती साधी गोष्ट नाही आहे. भक्ती जी आहे ही केवळ हा ती तुम्हाला ज्ञानाच्या अधिष्ठानावर पाहिजे, आणि ज्ञान जे आहे ते ब्रह्मतत्वामध्ये ठोसून भरलेलं आहे.
खूप अवघड.
समज तर तसा तो ज्ञानी असेल तर तो ब्राह्मण म्हणता येईल.
हं, खरंच आहे. अ, एक प्रश्न असा आहे, की हे सगळं ज्ञान कळतं, अ, सतत डोक्यात सांगितलं जातं.
हा बोला.
पण ज्यावेळेस प्रतिकूल परिस्थिती येते, त्यावेळेस वागताना चूक होती, की बुवा अ, रिएक्ट रिएक्ट होतं.
हो हो. हा.
की त्यावेळेस विसरून जातो, की अरे आपल्याला आता रिएक्ट व्हायचं नाही, पुन्हा कर्म वाढवायचं नाहीये.
नाही त्या नाही, मग मी आत्ता कारण सांगितलं ना, आत्ता सरांनी जो प्रश्न विचारला की नाही त्याच्यामध्ये हाच मुद्दा होता की आपण प्रत्यक्ष कृती करताना आपण विसरतो आणि आपण आपल्या अ, ह्याच्यामध्ये कामक्रोध येऊन जातात, आहे की नाही.
<chuckles> हं. हं. हं.
तर मग हे ह्याला काय उपाय त्याने विचारलं, तुम्ही म्हटलं याचं कारण त्यांना कळालं पाहिजे. कारण कळालं तर निराकरण होईल. कारण काय याचं, तर तो जीवभाव आहे. तो जीव आपल्यामध्ये, जो जीव आपल्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक जीवभाव आहे आणि एक आत्मभाव आहे.
हं. हं.
त्या जीवभावाला आत्मभावात परिवर्तन केलं पाहिजे. तो जीवभाव जो असतो ना तो आसक्त असतो, कामनेने युक्त असतो, आणि आपण त्याच्यामध्येच राहतो ना.
हं, हं.
आपली वस्ती त्या ठिकाणी आहे, आपली वस्ती सोडली पाहिजे ना. अहो घरच तुमचं जर समजा, अ, वाळवीने भरलेलं असेल तर एक तर ती वाळवी काढा, नाही तर तुम्ही बाहेर निघून जा.
बरं. हो, हो. आलं लक्षात.
ज्या घरात तुम्ही राहता <chuckles> ते घरच जर तुमच्या जर कामनेने भ-, व्यक्त असेल तर त्या कामनेत राहून निष्काम नाही होता येणार. असं हा, ते लक्षात.
बरं. खूप छान. खूप धन्यवाद. नमस्कार.
आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद, स्वामी कृपा.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? छान.
छान आहे, छान आहे. नाही, तुम्ही आता जे सांगितलं की ते वाळवी काढून टाका किंवा तुम्ही घराबाहेर जाता, वाळवी काढणं जास्त महत्वाचं आहे.
आणि बस. <laughs> अगदी खरंय, अगदी खरंय, अगदी खरं.
<laughs> हो, हीच महत्वाची आहे. बाकी सगळं अगदी छान आहे.
कारण आपण राय म्हणजे त्या घरातही राहायचो आणि आनंदही राहायचो, तर कसं शक्य आहे ना.
<laughs>
एक तर घर स्वच्छ असलं, अहो पूजा करायची, पण पूजा खऱ्या अर्थाने केव्हा सुरू होते?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. <chuckles>
ज्यावेळेस तुम्ही ते देवघर स्वच्छ कराल तेव्हा. देवघर समजा धुळीने भरलेलं आहे, सगळीकडे जाळे आणि सगळे असे आहेत, आणि म्हणाल की आज मनच लागत नाही, पूजा करण्यात मन लागत नाही, कसं लागणार ना?
हो.
अहो पहिल्यांदा अंतर्बाह्यच तुम्ही पवित्र व्हा आणि मग कार्याला लागा, मग कार्य चांगलं होईल, नाही का? आपलंच घर जर आपण आपलं घर अस्वच्छ ठेवलं आणि म्हटलं की आम्हाला मन लागत नाही, तर आता काय म्हणायचं ना, मग आधी स्वच्छ करा हेच म्हणावं लागेल.
अगदी बरोबर.
हं.
हो, हो, हो. अगदी बरोबर. <chuckles> Shri Swami Samarth. खूपच छान झालं, सुंदर अगदी.
श्री स्वामी. हो, अगदी आनंद आहे, महाराजांची कृपा आहे.
खूप छान.
हा, छान. बोला भरत, बोलो भरत.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth, कैसे हो आप? हाँ, आनंद है।
बस ठीक हूँ एकदम से.
हाँ
आ, एक आ, हल्का सा कॉमन प्रश्न है.
हाँ
आ, जैसे हम लोग आत्मा भाव की तरफ जाते हैं, जैसे आपने बोला आत्मा भाव से ही आप ब्रह्म तत्व की, आत्म तत्व से ब्रह्म तत्व की ओर, ठीक है. आ, इस चीज का समझ आ गया मानो, ठीक है, लेकिन आ, संसार में सबको इस चीज का समझ नहीं है.
हाँ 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 हाँ
आप रोज इतने रंगों वाले आदमियों से मिलते हैं, तो जब उनसे मिलते हैं तो ये जरूरी है कि उनके रंग में आ, हमको रंगना, ताकि उनको हम जवाब दे सकें, या फिर आ, हम हमारे, क्योंकि हम हमारे तक रहेंगे तो या तो कमजोर समझ के हमसे वैसे व्यवहार करेंगे, या तो फिर आ, मतलब अहित में होगा जो सामने वाला चाहता होगा.
नहीं, हाँ हाँ,
तो आ, वैसा तो होता नहीं, पर एक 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 ऐसा सोच है कि उस उस समय जब संसार में रह के हम लोग जब करते हैं तो हमको कैसा व्यवहार, सांसारिक व्यवहार करना चाहिए या फिर कैसा व्यवहार करना चाहिए हमको उनके साथ, या वो, वो व्यवहार करने से क्या हमारा स्पिरिचुअल प्रगति में आ, ऐसा होता है कि क्या हम लोग पीछे से ड्रैग, फिर ड्रैग हो जाते हैं, पीछे चले जाते हैं, या कैसा होता है करके, तो दो प्रश्न थे ये.
नहीं संसार में, हाँ बोलता हूँ। देखिए, जो भी कार्य है ना, पहले वो जगत कल्याण के लिए होना चाहिए।
हम्म, हाँ
पहली बात, उसका आधार क्या है, आधार समझना आवश्यक है। जो कार्य जो भी है, जैसा भले ही वो कोई सर्विस होने दो, जो भी होगा, लेकिन वो जगत कल्याण का उसका संबंध होना चाहिए।
हाँ हम्म हम्म
वो जगत का अकल्याण, कोई अगर स्मगलिंग करेगा तो उसको मैं कर्तव्य नहीं बोल सकता हूँ।
हम्म हम्म ठीक है.
हाँ, कोई चोरी करेगा तो वो कर्तव्य में नहीं आता है, वो जगत कल्याण के लिए नहीं है।
हम्म हम्म ठीक है.
हाँ, तो इसके लिए किसी के साथ भी, भी जब व्यवहार करते हो ना, तो वो व्यवहार जो करते समय ये पहला पॉइंट ऐसा है कि वो जगत कल्याण के लिए चाहिए।
हम्म हम्म
अभी अभी उसके बाद में ये पॉइंट आता है कि जिसके साथ आप व्यवहार कर रहे हैं उसका जो चारित्र्य कैसा है, उसका इंटीग्रिटी कैसी है।
ठीक है. हम्म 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 हम्म
तो उसकी इंटीग्रिटी अगर ठीक नहीं है, समझो चारित्र्य ठीक नहीं है, लेकिन कार्य जो करना है वो एकदम योग्य है, तो उसके लिए आप क्या कर सकते हैं कि आप जो है वो कर्तव्य भाव में रहिए।
हम्म हम्म हम्म
आप उसके साथ बात करते समय मैं मैं कर रहा हूँ इसके लिए आपका काम हो रहा है, ये बात कभी भी ना बोले, ऐसा नहीं बोलना चाहिए।
हम्म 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 हम्म
तो हमेशा बोलना चाहिए भैया भगवान की कृपा है भैया, इसके लिए हम मिले हैं एक दूसरे से और ये भगवान की कृपा से काम हो रहा है, ऐसी बात कीजिए।
हम्म हम्म बिल्कुल.
हाँ, जिसमें मैं मैं मैंने तुम्हारा काम किया इसके लिए मुझे तुम क्या देने वाले हो, ये बात नहीं बोलना चाहिए।
हम्म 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 हम्म
मैं सर्वसाधारण व्यवहार में क्या होता है कि मनुष्य जो है वो क्रेडिट मिल, मिलने के लिए सारी कोशिश कर सकता, कोई सर्विस होने दो या किसी के साथ कुछ व्यवहार होने दो, वो बोलता है मैंने किया इसके लिए हुआ, मुझे उसका मुबदला क्या है, उसका उसके बदले में आप क्या दे रहे हैं, तो ये भाव उसका माइनस करो।
हम्म हम्म राइट राइट. हाँ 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 करेक्ट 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 करेक्ट. हम्म
और जब आपका कर्तव्य भाव से, समर्पण भाव से कार्य होगा तो सामने वाला दुर्जन भी होगा ना, कितना भी दुर्जन होने दो,
हम्म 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 हम्म
वो आवश्यक कहीं ना कहीं किसी भी पॉइंट पर वो बोलेगा कि भैया आप जो कह रहे हैं मुझे बहुत अच्छा लग रहा है, मैं आपके साथ मैं व्यवहार कर सकता हूँ, मेरा व्यवहार भी आपके साथ, भले एक आधा चोर भी होने दो, वो कोई बोलता है ना ये भगवान का आदमी है भाई, इनके साथ में क्या चोरी करना है,
हम्म हम्म, ठीक है। हम्म हम्म हम्म, करेक्ट करेक्ट।
ऐसा भाव हो जाता है। तो दुर्जन को सज्जन में परिवर्तित करना यह हमारा काम है, व्यवहार छोड़ देना ये काम नहीं है।
हम्म। हाँ, नहीं नहीं, व्यवहार तो छोड़ नहीं सकते वो तो।
हाँ, नहीं छोड़ नहीं छोड़ सकते, नहीं छोड़ सकते।
हाँ हाँ। हम्म
और करने में जो दिक्कत है उसका कारण मैं बता रहा हूँ आपको। इसका कारण यही है कि हमारी जो सोच है ना बहुत संकुचित होती है।
हम्म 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 हम्म
जब हमारी सोच और हमारा कार्य कार्य करने का जो तरीका है वो तरीका ब्रॉड बेस अगर रहेगा
हम्म हम्म हम्म
तो सामने वाला कभी ना कभी ये बोलेगा। और, और समझ लो उसको भी, उसका भी दुर्जनत्व समझ लो, उसके भी जो चोरी करने की वृत्ति है वो भी समझ लो।
हम्म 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 हम्म
ये बात नहीं है, हम हम लोग जो है भगवान का पर विश्वास रखते हैं, इसका मतलब हम अलर्ट नहीं है ऐसा नहीं बोल सकते।
हम्म हम्म,
हमको अलर्ट रहना ही रहना है, लेकिन उसके साथ, हाँ उसके साथ में वो सामने वाले का जो वृत्ति है ना, उस वृत्ति को अच्छे वृत्ति में परिवर्तित करना भी हमारा एक समाज कार्य है ये।
करेक्ट, हाँ। हम्म हम्म, एक समझ, हाँ। क्योंकि असमंजस कैसे हो रहा था कि जैसे हम लोग यूजुअली हम लोग किसी से बात करते हैं ना, तो हम लोग तर्क वितर्क में पड़ते हैं। अ, हम लोग देखते हैं कि हम उससे बात करें कैसा रेस्पॉन्स आ रहा है, तो ब्रेन में वो चालू होता है ये बंदा अच्छा है या खराब है, कहीं ना कहीं एक तर्क वितर्क में जाता है।
हाँ, होता है होता है ना, स्वाभाविक है, होना स्वाभाविक।
लेकिन लेकिन जैसे हम जो मार्ग में है, जहां से हम लोग आत्म तत्व से ब्रह्म तत्व की ओर बढ़ते हैं, तो हमको लगता है ये तो सब मैं ही हूं, तो मैं अपने आप से बात कर रहा हूं, तो मैं तर्क वितर्क क्यों कर रहा हूँ। तो वो ड्युअलिटी में जाने पर है ना, कंफ्यूजन होता है कि मैं इसको रखूं या नहीं रखूं करके, वैसा करके अगर ये ब्रह्म तत्व है तो फिर वो कार्मिक है, उसका जो व्यवहार रहेगा वो मेरे से खराब करना या जो भी रहेगा वो वो होना रहेगा, वो तो एक्सपीरियंस का पार्ट है।
हाँ हाँ हाँ, बस और कुछ नहीं है, बस इसी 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 पॉइंट ऑफ व्यू से देखना है।
हाँ, लेकिन अ, हाँ, वो दो द्वंद होता है ना।
ये जो आपने बताया ना, पॉइंट ऑफ व्यू तुम्हारा वही चाहिए।
हाँ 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 हाँ, नहीं मेरा तो वो है, लेकिन मेरे को बहुत बार ये प्रश्न मिलते हैं और मैं तो उस डायरेक्शन में जा रहा हूँ, लेकिन कहीं ना कहीं ये होता है कि अ, मेरा समझ है, मेरा बायस है कुछ कुछ चीजों को लेके, लेकिन हर एक का, हर व्यक्ति का अ, जैसा मैं हमेशा बोलता हूँ कि भगवान सबका पर्सनल होता है, किसी का मतलब एक शिवा है लेकिन सबके लिए पर्सनल हाँ हाँ, वैसा तो वैसा है।
हाँ, अहि- अहि- अहित नहीं करे, किसी का अहित नहीं करे।
तो अगेन वो घूम फिर के एक, एक मुझे एक स्टेटमेंट अच्छा लगा कि अ, माया का अमृत ही मैपन है, तो सब लोग माया में अ, अमृत वैसे बांट रही है कि तेरे को मैपन दे रहा हूँ, सब में मैपन, तो अमृत, ये माया का अमृत छोड़ देंगे तो दूसरा अमृत जरूर मिलेगा आपको, वैसा है।
बस बस समझ गए आप, बिल्कुल बिल्कुल।
<laughs> वैसा तो
और उसके बारे में अलर्ट रहना आवश्यक है बेसिकली, इस बारे में बहुत सतर्क सतर्क रहना।
हाँ हाँ, तो उसमें हमने उसमें हमने तर्क वितर्क तर्क वितर्क लगाया तो उसमें कोई ये नहीं है, मतलब अ, अपना स्पिरिचुअल पाथ में कुछ इश्यू नहीं होना चाहिए, राइट।
हाँ हाँ,
ठीक है, ठीक है, चलेगा चलेगा।
सही बात. हाँ चलो, बहुत अच्छा है, आशीर्वाद है खूब, स्वामी कृपा है.
बस प्रभु आशीर्वाद रखना। धन्यवाद। Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth काका.
हा बोला बोला, Shri Swami Samarth बोला नाईक.
हो, ऐकलं आजचं, छान वाटलं.
ऐक- ऐकलं का? चला, खूप छान.
ब्रह्मतत्वाची अनुभूती आली थोड्या वेळ का होईना.
हा काय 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 म्हणाले?
ब्रह्मतत्वाची अनुभूती आली म्हणलं प्रवचन ऐकताना.
अरे वा वा, अजून काय पाहिजे मग? हे याच्या पलीकडे काय पाहिजे? ब्रह्मानंदी लागली टाळी असं म्हणतो की नाही आपण? तर तसं एखादा संगीत ऐकताना सुद्धा ज्यावेळेस माणूस डोळे झाकून ऐकतो तेव्हा समजायचं की याची ब्रह्मानंदी टाळी लागते, आहे की नाही?
तुमच्या कृपामुळे. हो.
हा छान, खूप आनंद आहे अगदी. चला, आई बऱ्या आहेत ना? आई बऱ्या आहेत ना? हा, स्वामी कृपा, स्वामी कृपा, स्वामी कृपा.
सगळे.
हा.
नमस्कार.
हो, कल्याण.